फुलांची शिकवण. एक होती फुलांची बाग. एक दिवस फूल आणि काटा एकमेकांशी बोलू लागले. काटा म्हणाला, भाऊ फुला, सकाळ झाली, माळी येतोय. आपली सौम्यता आणि साधेपणा आणि उपकारांची शिक्षा भोगायला आता तयार व्हा. जर तू माझ्या शिकवणीचं पालन केलं असतं, जर कठोरपणा दाखवला असता, तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. फूल काही बोललं नाही. त्याची परिस्थिती आणखीनच आकर्षक झाली. माळी आला, फुलं तोडून फुलदाणीमध्ये ठेवली. काटा अभिमानाने हसला. माळ्याच्या वृद्ध बोटांना टोचला आणि अभिमानाने मुरडला. माळी त्याला शिवीगाळ करत परतला. एके दिवशी देवळामध्ये अर्पण केलेल्या फुलांची सुकलेली माळा कोणीतरी उचलली आणि त्याच झाडाच्या मुळांजवळ टाकली. आता काट्यानं ते सुकलेलं फूल पाहिलं आणि तो हसला आणि म्हणाला, मला सांग बाबा, परोपकारी होणं म्हणजे स्वतःची दुर्गती करून घेणं हेच होय ना? आता तुम्हाला समजलं ना हे? फुलांचा आत्मा म्हणाला, भाऊ, हा तुमचा स्वतःचा विश्वास आहे. इतरांच्या शरीराला छेद देऊन त्यांच्या आत्म्याला वेदना देण्याच्या पापासोबत तुम्ही बदनामीचाही भाग झालात. शेवट हा प्रत्येकाचा निश्चित आहे, परंतु आपल्या जीवनाचं देवत्वात रूपांतर करण्यासाठी आणि जगाला आनंद देण्याचं जे श्रेय मला मिळालंय त्यापासून तू कायमचा वंचित राहिलास. प्रत्येक दृष्टिकोनातून मीच फायद्यात आहे आणि तू तोट्यात. फुलाचं हे खरं बोलणं ऐकून काट्यानं डोकं टेकवलं. धन्यवाद.